नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज चार जुलै दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची पाणी पातळी किती आहे, दौंडच्या विसर्गामध्ये किती वाढ झालेली आहे. हां, वाढ झाली आहे, कालच्यापेक्षा डबलीने वाढ झालेली आहे. त्याचबरोबर उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस झालेला आहे की नाही आणि उजनीवरील जी एकोणीस धरणं आहेत त्या पाणलोट क्षेत्रामध्ये किती पाऊस झाला आहे आणि त्याचा परिणाम आपल्या दौंडच्या विसर्गामध्ये किती झाला आहे, त्याचबरोबर आपल्या नीरा बेसिनमधील नीरा खोऱ्यातील धरणामध्ये पावसाचं प्रमाण प्रमाण काय राहिलेलं आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याऐंशी पॉईंट तीनशे पन्नास मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार एकशे एकोणनव्वद पॉईंट वीस दशलक्ष घनमीटर अर्थात एक्केचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टी एम सी म्हणजेच एक्केचाळीस पॉईंट नव्याण्णव टी एम सी म्हणजेच जवळपास बेचाळीस टी एम सी पाणीसाठा अद्यापर्यंत झालेला आहे. तर मायनस साठ्यातील अद्यापही सहाशे तेरा पॉईंट एकसष्ट दशलक्ष घनमीटर पाणीसाठा भरणं गरजेचं आहे, म्हणजेच एकवीस पॉईंट सदुसष्ट टी एम सी पाण्याची आपल्याला गरज आहे. तर टक्केवारी बघितली तर कालच्यापेक्षा टक्केवारी ही जवळपास झिरो पॉईंट एक एक्केचाळीस टक्क्यानं वधारलेली आहे. काल चाळीस पॉईंट एक्क्याऐंशी होती, आज चाळीस पॉईंट चव्वेचाळीस मायनस चाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के एवढं उजनी धरण झालेलं आहे. गेल्या वर्षी याच दिवशी याच वेळेला उजनी धरण आपलं मायनस पस्तीस पॉईंट बेचाळीस टक्के होतं, परंतु गेल्या वर्षी परिस्थिती वेगळी आहे आणि यावर्षी परिस्थिती वेगळी आहे, कारण गतवर्षी उजनी धरण मायनसमध्ये कमी प्रमाणात गेलं होतं. यावर्षी मात्र आतापर्यंतचा इतिहासामध्ये उच्चांक गाठलेला आहे. एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्केपर्यंत मायनसमध्ये गेलं होतं, त्यामुळे जरा वेळ लागेल, कारण हे साठ टक्के आणि ते एकशे दहा टक्के एकशे दहा एकशे सत्तर टक्केच्या आसपास आपल्याला पाणी भरणं गरजेचं आहे. तर <clears throat> दररोज एक अर्धा टक्केच्या आसपास उजनी धरण वाढतं आहे, ही आपल्यासाठी समाधानकारक बाब नाही, कारण आपल्या उजनीची भूक मोठी आहे. त्यामुळं जोपर्यंत वरची एकोणीस धरणं भरत नाहीत त्यातून विसर्ग चालू होत नाही, बंडगाडा आणि दौंडचा विसर्ग मोठ्या प्रमाणात येत नाही, तोपर्यंत उजनी धरणा उजनी धरणची पाणी पातळी वाढणार नाही. हे खरं असलं तरी जून महिन्याचा जर हिशोब बघितला आपण तर गेल्या चार पाच वर्षानंतर जूनमध्ये बऱ्यापैकी जवळपास एकोणीस ते वीस टक्के पाणी वाढलेलं आहे. ही समाधानकारक बाब असली तरीही आपली सध्याला भूक भागत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये पावसाचं प्रमाण चांगलं झालं राहिलं तर आपलं उजनी धरण शंभर टक्के भरून वाहील.
कारण आता वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने चांगली सुरुवात केलेली आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस चांगला पडतो आहे, त्या धरणाची टक्केवारी वधारते आणि ती ज्या ज्यावेळेस धरणं भरतील शंभर टक्केच्या आसपास त्यावेळेस आपलं उजनी धरणामध्ये त्या धरणातून पाणी येण्यास सुरुवात होईल. तर काल <clears throat> आजपर्यंत उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे आणि उजनी धरणाच्या उजनी धरणामध्ये येणारं दौंडचं जे पाणी आहे ते काल एकवीसशे एकाहत्तर होतं, परवा दिवशी अठराशे एकोणीस होतं. त्यामध्ये डबलीने वाढ होऊन डबलीपेक्षा जास्तच वाढ होऊन आता चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकचा विसर्ग दौंडमधून उजनीमध्ये येतो आहे आणि बाष्पीभवनाचा वेगही कमी होताना दिसतो आहे. तो आता चार पॉईंट ऐंशी मिलीमीटर एवढा झालेला आहे. तर कालच्या गेल्या दोन तीन दिवसामध्ये उजनीच्या वरील असणारी जे कोणी धरणं आहेत त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस चांगला झाला आहे. काल दिवसभरामध्ये जवळपास सगळ्या धरणामध्ये पाचशे अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याचप्रमाणे आपल्या निराखोऱ्यातील धरणामध्ये जी गुंजवणी, निरा देवधर, भाटघर, वीर, नाझरे एवढी पाच धरणं आहेत त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही पावसाने सुरुवात केली आहे. काल दिवसभरामध्ये एकशे तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद सगळ्या धरणामध्ये झाली. त्या धरणाची टक्केवारी वाढताना दिसते. जरी निराखोऱ्यातील धरणाची धरणातील पाण्याचा आपल्याला उजनीला डायरेक्ट जरी फायदा होत नसला तर भीमा नदी काठचा जो विसर्ग येणारा विसर्ग आहे त्यामध्ये वाढ होईन होऊन आपल्या नदीमध्ये विसर्ग वाढेल अशी आशा आहे, अपेक्षा आहे. तर आता <clears throat> येणाऱ्या काळामध्ये चांगला पाऊस पडला, वरची धरणं जर शंभर टक्के भरली भरतीलच, त्यामध्ये जर विसर्ग मोठ्या प्रमाणात चालू झाला तर उजनी धरण आपल्याला भरायला वेळ लागणार नाही, नवे पूर परिस्थिती निर्माण होईल अशी स्थिती होईल अशी अपेक्षा आहे, आशा आहे. अशाच उजनी धरणाच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.